नमस्कार, मी चित्रपट दिग्दर्शक संजयUपाटील. मित्रांनो, आपल्यापुढे एक प्रेरणा सॉन्ग म्हणजे बहुजन गीत मी सादर करत आहे. हे गीत मी स्वतः लिहिलं आहे, ही कल्पना माझीच आहे. हे लिहिलं आहे मी आणि याला कंपोजसुद्धा मीच केलं आहे, म्हणून हे गीत मी सादर करतो तुमच्यापुढे. चला आपण ऐकूया बहुजन गीत. मावळं आम्ही मावळं, अरे मावळं आम्ही मावळं, शिवसंभाचर आम्ही मावळं. मावळं आम्ही मावळं, शिवसंभाचर आम्ही मावळं. आम्ही छत्रपती, आम्ही छत्रपती, आमचा टिळा माथी. आम्ही छत्रपती, आमचा टिळा माथी. दाढी मिशीचा दणका जुना, आता बहुजन आम्हाला म्हणा. मावळं आम्ही मावळं, शिवसंभाचर आम्ही मावळं. आम्ही छत्रपती, आम्ही छत्रपती, आमचा टिळा माथी. दाढी मिशीचा दणका जुना, आता बहुजन आम्हाला म्हणा. मावळं आम्ही मावळं, शिवसंभाचर आम्ही मावळं. अरे जिजाऊची लेकरं आम्ही, आम्ही जिजाऊची लेकरं, सावित्रीची ठिकरं. आम्ही जिजाऊची लेकरं, सावित्रीची ठिकरं, आम्हा अहिल्याची मेंढरं म्हणा. आम्ही जिजाऊची लेकरं, सावित्रीची ठिकरं, आम्हा अहिल्याची मेंढरं म्हणा. तुमचा डावपेच कळलाय जुना, आता बहुजन आम्हाला म्हणा. मावळं आम्ही मावळं, शिवसंभाचर आम्ही मावळं. आम्ही छत्रपती, आमचा टिळा माथी. आम्ही छत्रपती, आमचा टिळा माथी. दाढी मिशीचा दणका जुना, आता बहुजन आम्हाला म्हणा. मावळं आम्ही मावळं, शिवसंभाचर आम्ही मावळं. बाबासाहेबांची सांग, बाबासाहेबांची सांग, शाहू फुलेंची आन. अरे बाबासाहेबांची सांग, शाहू फुलेंची आन. आता संविधान तुम्ही जाना, आता संविधान तुम्ही जाना, आणि बहुजन आम्हाला म्हणा. मावळं आम्ही मावळं, शिवसंभाचर आम्ही मावळं. आम्ही छत्रपती, अरे आम्ही छत्रपती, आमचा टिळा माथी. अरे आम्ही छत्रपती, आमचा टिळा माथी. दाढी मिशीचा दणका जुना, आता बहुजन आम्हाला म्हणा. मावळं आम्ही मावळं, शिवसंभाचर आम्ही मावळं. धन्यवाद मित्रांनो. हे स्व.लिखित ही माझी एक कल्पना आहे. आपल्याला कशी वाटली ती मेसेज करा, कमेंट करा.